सगळ्यात आधी बने ना बने शिनचॅन आहे.
त्या रताळ्या आहे, रताळ्या. का का सांगतो, सावत्याचे बोट बघा. सावत्या बोट दाखव.
ही कुठले लाडू खाते मला माहित नाही, पण हिच्यात खूप ताकद आहे.
बरं बरं, तो क- कापा फणस नाही, तो बरका फणस आहे, बरका. हा म्हणजे एकदम भाई पाणी प्यायचंच नाही त्याच्यानंतर कंपल्सरी.
आणि मंदार मांदेली वाटतो.
कारण सांगतो, स्वस्त आहे,
कोणी घेऊ शकतं.
दुसरं लग्न करावं लागतं. तिसरं लग्न हे मला दुसरं लग्न करावं लागतं. बोलला, मधलं बोलला, पॉम्फ्रेट पण नाही बोलला आणि पापलेट पण नाही. तो पॉम्पलेट
आहे, ते काय पण करू शकतं. <laughs> खरंच काय पण करू शकतं आणि त्यामुळे ते लोकांना लय आवडतं, म्हणून बने येडबोडच आहे.
नमस्कार, मी ऐश्वर्या, प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपल्या सगळ्यांची आवडती आणि फेवरेट मंडळी आता माझ्या सोबत आहेत. म्हणजे त्यांच्याशी मी मगाचपासून त्यांना बघतीये, इतका कल्ला करतायत ते सगळेजण. आणि ना आता तुम्हाला प्रश्न उत्तर विचारण्याची माझी इच्छा नाही, मला पण तुमच्यासोबत गेमच खेळायचे आहेत. बेस्ट.
होतीस तू.
इतका वेळ मी तुम्हालाच पाहत होते. ओके ओके, सो आता आपण स्टार्ट करूयात. सो बेसिकली मी मगाचपासून पाहतेय तुमचं एकत्र बॉन्डिंग खूप छान आहे, खूप छान आहे. सो प्रत्येकावर एक राऊंड येणार आहे. प्रत्येकाला ना प्रत्येकाला उपमा द्यायच्यात. फॉर एक्झाम्पल, आपण फ्रुट्स घेऊयात. तू सगळ्यांना सांग की हे कोणते कोणते फ्रूट आहेत आणि का.
रसिकाताई अननस आहे. हा म्हणजे नाही सांगतो का ते. ती अ, आतून जेवढी गोड आहे तेवढी बाहेर, म्हणजे बाहेरून स्ट्रिक्ट दिसत जरी असली तरी ती आतून गोड आहे असं. अ, आणि अ, ब- शिवा चेरी आहे, चेरी की आतून बाहेरून गोड आहे. ती केकवर असते, ती सगळीकडे असते. अ, सावत्या हे आहे, काय माहिती आहे काय? नाही नाही, त्याला काय बोलतात, अरे यार, सावत्या रताळ्या आहे, रताळ्या. का का सांगतो, सावत्याचे बोट बघा. सावत्या बोट दाखव. तर बने बने अ, बने हे प- फणस आहे. हा बने फणस आहे. कारण का आता त्याचं रिझन नाही माहीत. हो, बने फणस आहे बने. बरं बरं, तो क- कापा फणस नाही, तो बरका फणस आहे, बरका. हा म्हणजे एकदम भाई पाणी प्यायचंच नाही त्याच्यानंतर कंपल्सरी. आता आता नाही मला माहीत.
तुझ्यापासून मी सुरुवात करेन की तू इतकी गोड आहेस, तुझी स्माईल इतकी गोड आहे. सो तुला ना आता सगळ्यांना गोड पदार्थांचा उपमा द्यायचा आहे.
सोपं आहे, सोपं आहे. चालेल, चालेल. अ, माझ्यासाठी शिवाली
आता सोपं बोलले.
<chuckles> नाही, पण त्यातल्या त्यात एक काहीतरी छान हां. मला वाटतं की रसमलाई आहे शिवाली. हां, की अ, ती ना म्हणजे मी हास्य जत्रेत आल्यापासून तिला बघते आणि तिने इतकं स्वतःला कमालीचं डेव्हलप केलंय आणि तिच्याकडे comedy चा टायमिंग आणि तिला कळतं म्हणजे तिचं छोटं कॅरेक्टर पण ती लोकांच्या लक्षात राहील अशाच पद्धतीने. सो जर पाच स्वीट ठेवले तर मला स्वतःला रसमलाई घ्यायला आवडेल. तर तसं मला वाटतं की शिवाली आहे की ती तिचे छोटे-छोटे कॅरेक्टर्स आणि मला मी तिच्याकडनं खूप सतत शिकत असते. सो माझ्यासाठी ती रसमलाई आहे. आणि सावत्या, सावत्या <clears throat> सावत्या बरं अं, मला वाटतं की सावत्या ना घरगुती तुपातली शेवयाची खीर आहे. कारण त्याच्यात इतकं प्रेम आहे आणि ते कुठलीही खीर ना खूप प्रेमाने आणि घरात बनवली जाते, तुपात छान भाजून. तसा एक सावत्यात ना सातारीपणा इतका असा एक छान आणि तो खरेपणा आणि त्याचा तो गोडवा त्याच्यात आहे. म्हणून मला तो एक माझी आवडती एक तुपातली खीर. आणि बने, बने माझा फेव्हरेट आहे. म्हणजे बने असिस्टंट असल्यापासून मी त्याच्याबरोबर काम करते. पहिल्या सीझनला तो असिस्टंट म्हणून होता आणि बनेच्या छोट्या-छोट्या अचीव्हमेंट झाल्या की माझ्या डोळ्यात पाणी येतं आणि मला खूप भारी वाटतं. सो असं माझा आवडता एक फळ आहे. अ, फळ नाही किंवा हां, सॉरी गोड पदार्थ सांगायचा ना. अं, माझा आवडता गोड पदार्थ जो मी हां, मला बकलावा आवडतो. बकलावा जो युनिक आहे आणि तो बऱ्याचदा अ, अरेबिक अरेबियन अ, स्वीट आहे हे. ज्याच्यामध्ये खूप सारे पिस्ताचा फ्लेवर असतो आणि ते असे छान हे असतात, क्रंची असतात आणि तुला जी आवडते खारी, तर त्या खारीच्या लेयरमध्ये ते असतं. सो ते एक युनिकवालं हा आहे. मंदारला सांगितलं ना मी जांभूळ.
गोड.
गोड पण पदार्थ. एवढं कौतुक करायचं तुझं. <laughs> बरं, मंदार ना काजू कतरी माझी आवडती फेव्हरेट. हां, तर ती मला असं वाटतं की काजू कतरी कशी सगळ्यांची फेव्हरेट असते, तसं या सीझनमध्ये मंदार मी चॅलेंज देते सगळ्यांचा फेव्हरेट होतोय की नाही बघा. <chuckles>
कार्टून्स कोण आहेत हे? कोणते-कोणते कार्टून्स?
अ, सगळ्यात आधी बने ना बने शिनचॅन आहे. कारण कारण म्हणजे इतका अनप्रेडिक्टेबल आहे बने, इतका अनप्रेडिक्टेबल की आपण इमॅजिन पण नाही करू शकत. इतका अनप्रेडिक्टेबल आहे आणि त्याला जे सुचतं किंवा तो जो बोलतो ते मी लिहून देते कोणाला सुचणार पण नाही आणि तसं कोणी बोलूही नाही शकणार आणि करूही नाही शकणार. अ, म्हणजे माझं सगळ्यात फेव्हरेट म्हणजे मी बऱ्याचदा बघितलं बनेला ना खूप असे मायन्यूट पंच असतात. खूप मायन्यूट पंच असतात. म्हणजे आता बेसिक उदाहरण झालं की एक रूम आहे <laughs> शेवटची, ज्याच्यात चार लोकं असतात आणि त्या रूममध्ये सतत काय ना काय चालू असतं. म्हणजे कोणी असं बोललं की चला आज घरी जेवायला जावं, तर त्याच्यावरनं बनेला चार विनोद सुचतातच आणि ते असे असतात की जे कोणाला नाही सुचणार आणि ते जे वागणं आहे ते शिनचॅनच्या स्वभावाशी मॅच करतं.
शिनचॅन म्हणजे नालायक पोरगा.
आणि अ, सावत्या म्हणजे अ, <laughs> सावत्या म्हणजे माझ्यासाठी शिझुका आहे. हां, कारण सावता अ, ब- मी कॉलेजमध्ये असताना मी खूप लहान होते आणि तो अ, नाटक वगैरे करायचा, तर ना मी ना त्या त्याला बघायला जायचे. माझं क्रश होता तो.
व्हिडिओला लाईक
नाही. तर मी म्हणजे लिटरली तुला माहीत नाही, पण मी ह्याचं एक नाटक आठ ते नऊ वेळा बघितलंय मुंबईतच. इतकं मी त्याला बघायला. तर शिजू नोबितासाठी शिझुका कशी आहे तसं माझ्यासाठी सावत्या आहे.
दुसरं लग्न करावं लागतं. तिसरं लग्न, मला दुसरं लग्न करावं लागतं.
आणि रसिकाताई अ, माझ्यासाठी सुनियो आहे. <laughs> सुनियो, मी तुला सांगते सुनियो काय कॅरेक्टर आहे. म्हणजे ते दिसताना वेगळं दिसतं, पण तो अतिशय हुशार, स्मार्ट आणि प्रत्येक बारीक गोष्टीवर वर्क करणारा आहे. आणि हे मी रसिकाताईला का म्हणते, कारण अ, मी तिला बऱ्याचदा बघितलं. तिला जर जमत नसेल ना, तर ती त्याच्यावर सतत काम करत राहते. आणि मी तिच्या घरी दोनदा तीनदा राहायला गेले. सो मला सनी दादाने पण, म्हणजे तिचा नवरा आहे, त्याने पण सांगितलं, अरे ही वेडी आहे, ही बाथरूममध्ये गेल्यावर वगैरे त्या भाषेत डायलॉग बोलत असते आणि रिहर्सल करत असते. ती एकटीही रूममध्ये आरशासमोर बसून स्वतःची रिहर्सल करत असते. तर सुनियोचा स्वभाव तसाच आहे. म्हणजे त्याचं असं असतं की अरे हे मला का नाही येत, मला आलं पाहिजे हे आणि मला येणार हे. सो तो ज्या पॉझिटिव्हिटीने जगतो ना, आणि स- प- प- मगाशीच जसं आपण बोललो की त्याला एकदम पॉश, क्लीन, मस्त लागतं वातावरण, आजूबाजूचे वाईब पॉझिटिव्ह लागतात. तसं रसिकाताईचं आहे, तिला स्वच्छ, छान, पॉझिटिव्ह लागतं सगळं आजूबाजूला आणि ते ते करण्याचा प्रयत्न सुद्धा करते त्याच्यासारखा. सो ते माझ्यासाठी सुनियो आहे. त्याचा स्वभाव आणि ताईचा स्वभाव हे आहे. आणि मी हेच बोल मंदार आहे, मंदार स्कूबी डुबी आहे माझ्यासाठी. तर अ, स्कूबी डुबी मधला अ, तो स्कूबी आहे माझ्यासाठी. तो खूप भारी आहे. म्हणजे त्याला गरज नाही लागत असं, अ, तो सगळ्यांना कम्फर्टेबल आणि सगळ्यांचा लाडका आहे तो. आणि त्याला काही फरक नाही पडत असतो दुनियेचा काय काय. मी मज्जा करतोय, लोकांनी माझ्याबरोबर मज्जा करावी आणि मी लोकांना हसवतोय, छान वाटतं लोकांना माझ्याबरोबर, तर त्याला एवढंच पडलेलं असतं आणि तो सगळ्यांना आनंद देत असतो. बस असाच आहे तो.
आणि आता तिच्याबद्दल कोणी सांगणार आहे? ती कोण आहे?
कार्टून.
हां, कार्टून? तुला बरं तुला काय वाटतं तू कोण आहेस?
ही म्हणजे छोटा भीम आहे. शिवा म्हणजे छोटा भीम आहे. अ, जो सगळ्यांना खूप आवडतो, जो कमाल आहे, जो बॉम्ब आहे, जो सगळ्या म्हणजे सगळ्यांचा आवडता आहे आणि जो काही कमाल करू शकतो अशी म्हणजे शिवा आहे. त्यामुळे शिवा छोटा भीम आहे.
म्हणजे अ, तो अ, मग ते बघितलं तर अ, त्याची सवय की तो लाडू खातो, त्याला ताकद येते. ही कुठले लाडू खाते मला माहित नाही, पण हिच्यात खूप ताकद आहे. आणि ती वेगवेगळ्या बाबतीतली ताकद आहे, म्हणजे अशी नाही की फक्त कामाच्या बाबतीत. तिने स्वतःच्या जीवावर घर घेतलं, तिने स्वतःच्या जीवावर क- बऱ्याच गोष्टी केल्यात. सो हां, सो ते एक आहे.
तिने तिने मिळवले स्वतःच्या जोरावर.
तर ते कुठले लाडू आहेत ते आम्हाला पण सांग.
Popeye the sailor man, Popeye पण आहे. स्पिनच खाऊन जी ताकद आहे, तर या वयात तिच्यात खरंच खूप सगळ्याच बाबतीत जे बने म्हणाला त्यात मी अगदी सहमत आहे. तर माझ्यासाठी ती आहे, पोपाय आहे.
आणि नॉडी आहे शिवा, नॉडी. कारण सतत ती हसत असते, काय टेन्शन नसतं. किती स्किट कसंही असू दे, काही असू दे, काही टेन्शन नसतं. आपलं एक नॉडी पॉझिटिव्ह असते.
येस, आणि आता इथे ना आपण थोडासा गेम चेंज करूयात, क्विक करूयात. अ, तुझ्या स्टाईलने, सातारी स्टाईलने तुला प्रत्येकाला एकेका शब्दात वर्णन करायचंय. ए, तुला मी वेगळा दिलाय, थांब ना, तुझ्यासाठी वेगळा गेम आहे.
सातारी शब्दांमध्ये वर्णन करायचंय. एका शब्दात ना. मंदार वांड, पोरग वांड आहे लय. रसिका, तर रसिका एवढी गोड आहे, तिला कसं शब्द वापरू? आमचे सातारी शब्द म्हणजे असे
फक्त गोड नाहीये. हे तुम्ही नाही, हे मान्य.
नाही नाही पण हा? बत्ताशी आहे, बत्ताशी, बत्ताशी आहे रसिका, बत्ताशी आहे. आणि शिवा <laughs> खुळी आहे, खुळी पोरगी खुळी आहे. बने येडा
बना करतो.
बन बन येड्या बोडाचा आहे. डायरेक्टच आहे. बन येड्या बोडाचा आहे. ते काय पण करू शकतं, <laughs> खरंच काय पण करू शकतं आणि त्यामुळे ते लोकांना लय आवडतं म्हणून बने येडबोडाचा आहे.
आणि सावत्या कोणा माहिती का? लावा ताकद.
सावत्या कोण आहे माहितीये का? मटण आहे, सातारी मटण, भाकरी चुरून खायचं, म्हणजे जे सगळ्यांना आवडतं.
नक्कीच, नक्कीच. आणि आता तो रडेल नाही तर त्यामुळे आपण गेम परत तोच ठेवूयात. सो तू कोकणचा आहेस, चिपळूणचा आहेस, मी पण चिपळूणची आहे. सो आता मा- तुला माशांची उपमा द्यायची आहे. कोण कुठला favourite sea food sea food sea food?
ह्याला खेकडा म्हण, खेकडा.
मी बोलायच्या आधीच सांगते नाव. खरं तर माझ्यासाठी सगळे बोंबील आहेत. कारण बोंबलाचा काटा लागत नाही आणि तो आला तरी कळत नाही, जो आपण गिळून टाकतो. त्यामुळे कोणी अ, तसे काही मासे नाही आहेत. पण प्रत्येक अ, माशाला एक त्याची त्याची चव असते. तर अ, तसं बघायला गेलं तर मला मी आणि मंदार मांदेली वाटतो. कारण सांगतो, स्वस्त आहे, कोणी घेऊ शकतं. हां, दहाचा वाटा द्या, वीसचा वाटा द्या, हेच आणि ते येतात, त्यांचं काही हे नसतं. हां, कसंही आणि कशासाठी वापरू शकता. म्हणजे त्यांना कसं कोणी हे नाही बाबा जाशील का वगैरे, हां आम्ही तयार आहे, आम्ही आहे, टाक घेऊन गेलाय. मग कधी कधी कुत्रे पण घेऊन जातात, पण काय वाटत नाही. अरे म्हणजे पिशवी खेचून जातं मागच्या मागे, पण त्याचं काही टेन्शन नसतं. आ- आम्ही आहोत, कुठे पण आम्ही आहोत. तर तसे आम्ही दोघं आहोत. आणि पॉम्पलेट मी रसिकाला बोलेन, कारण पॉम्पलेट सगळेच नाही खात, <laughs> सगळेच रोज नाही खात, ते कधीतरी आपण आणतो किंवा अ, त्याची मजा कधीतरी खाण्यात आहे.
पॉम्फ्रेट.
आणि मग ते एकदा असलं की मग कुठे लक्ष जात नाही आपलं, मग आपण पूर्णपणे तिकडेच लक्ष आपलं असतं.
मधलं बोलला, मधलं बोलला. पॉम्फ्रेट पण नाही बोलला आणि पापलेट पण नाही. तो पॉम्पलेट
कोणाचं मन दुखवायला नको म्हणून मी आपलं एक वेगळा शब्द टाकला. आणि अ, शिवाली शिवाली सुरमई आहे. म्हणजे
तोंडातलं वाक्य इथे होतं.
शिवाली अ, प्रत्येक कोकणी घरात दर बुधवारी, शुक्रवारी किंवा रविवारी असतेच असते. त्यामुळे ती असली पाहिजे सगळीकडे. आणि अ, तिच्याशिवाय ताट पूर्ण नाही होत. म्हणजे अ, गरिबांचा मासा आहे तो, मला असं वाटतं की जे आपण रोज त्याचा आस्वाद घेऊ शकतो किंवा कधी.
अरे गरिबांचं नाही.
हां, तसंच म्हणजे म्हणजे आमच्यासाठी तो मोठा मासा आहे सुरमई, तर तसं आहे. सो ती असेल तर अ, अजून गंमत येते. सावत्या आहे ना, सुके बोंबील आहेत. सांगतो का, कारण ते ना बऱ्याच लोकांना बनवता नाहीत जसे हवे तसे, किंवा ते ना खूप विचारपूर्वक बनवायला लागतात, ते गणतात नाही तर, किंवा ज्यांना माहिती आहे ते कसं बनवायचं तेच ते करेक्ट बनवू शकतात. सो तसा सावत्या आहे, त्यामुळे तो कसाही कोणाला लगेच नाही कळत. जो त्याच्याजवळ आहे किंवा त्याला माहिती आहे सावत्या कोण आहे, कसा आहे आणि त्याला कसा वापरला पाहिजे किंवा त्याचा कसा आस्वाद घेतला पाहिजे, हे त्याच माणसाला माहिती आहे जो सावत्याला चांगलं ओळखतो. आणि अ, बोंबलाची चटणी भारी असते, तसा सावत्या ठसकेबाज आहे, की चटणी पण तिखट तिखट लागते. सो सावत्या ते आहे. आणि मी तर मांदेली आहे, त्यामुळे असा काही विषयच नाही. मला कुठून पण उचला, मी कुठेही भेटतो. भाऊच्या टक्करवरून भेटतो आणि आमच्या मार्केटमधून भेटतो.
खूप मजा आली, खूप मजा आणली तुम्हा सगळ्यांनीच आणि जसं तुम्ही नेहमीच आम्हाला खूप हसवता तसंच आज सुद्धा हसवलंत आणि thank you so much आणि तुम्हा सगळ्यांनाच खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you, thank you.